नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं Aaplya Hakkachi Mahiti या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत एक योजना निघालेली आहे. या योजनेमध्ये काय काय असणार आहे ही संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या योजनेमध्ये इथे बघू शकता 8/2/2024 इथे जिल्हा परिषद 2023-24 अंतर्गत जे ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून विहित नमुन्यात पात्र अर्ज घेऊन पडताळणी करून या कार्यालयात सादर करण्याबाबत, म्हणजे तुम्ही पंचायत समितीमध्ये हा जो अर्ज आहे ते तुम्ही जमा करू शकता. आता इथे उपरोक्त संदर्भीय विषयान्वये महिला बालकल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत जिल्हा परिषद सेस 2023-24 अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजना DBT द्वारे राबविण्यासाठी अटी व शर्तीच्या अधीन राहून ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून अटी व शर्तीनुसार दिनांक 9/2/2024 ते 22/2/2024 या कालावधीमध्ये अर्ज मागवायचे आहेत. तर इथे बघू शकता काय अटी आहेत. तर ग्रामीण भागातील जे अपंग महिला व मुलींना पिठाची चक्की पुरवण्याबाबत, म्हणजे पिठाची चक्की मिळण्याबाबत, त्यानंतर ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिकोफॉल मशीन पुरवणे, म्हणजे तुम्हाला पिकोफॉल मशीन व पिठाची चक्की मिळणार आहे. तर आता या योजनेमध्ये काय काय अटी असणार आहे आणि हा अर्ज कुठे पाठवायचा आहे ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. इथे बघू शकता महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा सन 2023-24. आता इथे अर्ज कशा पद्धतीने भरायचा, इथं तुमचा पासपोर्ट फोटो लावायचा आहे, म्हणजे चिपकायचा आहे. त्यानंतर इथं अर्जदार महिला असेल तर त्याचं मुलीचं पूर्ण नाव, त्यानंतर अर्जदार हे विवाहित असल्यास लग्नापूर्वीचे नाव, त्यानंतर इथं वडिलांचे व पतीचे पूर्ण नाव, त्यानंतर इथं मोबाईल नंबर, राहण्याचं ठिकाण म्हणजे कुठे राहतात ते, त्यानंतर मुक्काम इथं तुमचं पोस्ट, त्यानंतर ग्रामपंचायत, जी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीचं नाव, त्यानंतर पंचायत समिती म्हणजे तुमचं तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असतं ते पंचायत समितीचं नाव, आणि इथे तुमचं जन्मतारीख, हा तिथे तुम्हाला वय वर्ष पूर्ण म्हणजे किती वय असेल ते वय इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदार हे अपंग शेतकरी आत्महत्याग्रस्त विधवा दारिद्र्य रेषेखालील असल्यास स्पष्ट नमूद करावे. तुम्ही इथे जर अपंग किंवा आत्महत्याग्रस्त शेतकरीचे मुली असाल तर तुम्ही इथं स्पष्ट नमूद करायचे. त्यानंतर इथे तुम्हाला 8 नंबरला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, पुढे बँकेचं नाव, बँकेचा IFSC code आणि इथे बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आता इथं प्रतिज्ञापत्रामध्ये काय, तर आता इथं मी लिहून देतो की महिला बाल विकास विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत टिंबटिंब या योजनेचा लाभ घेण्यासाठी, म्हणजे जे वरचे जे दोन योजना आहे या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी मी अर्ज सादर केलेला आहे.
आता ही माहिती तुम्ही परिपूर्ण वाचून घ्यायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अर्जदाराची सही आणि इथं नाव खाली इथे दिलेलं आहे ग्रामसेवक यांचा दाखला, म्हणजे शौचालय प्लस शासकीय सेवा सदस्य नसल्याबाबतचा तुझा दाखला असेल तो इथं तुम्हाला असेल तर इथं तुमचं नाव वगैरे, त्यानंतर राहणार जे असेल ते तुम्ही रहिवासी आहेत. महिला व बालकल्याण विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ यांनी घेतला नाही. सदर कुटुंबाकडे शौचालय असून त्यांचा नियमित वापर करण्यात येत आहे. म्हणजे इथं तुमच्याकडे शौचालय असेल तर इथं त्यांचा नियमित वापर करण्यात येत आहे. त्यानंतर तसेच लाभार्थी कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत किंवा निमशासकीय सेवेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नाही याबाबत मी पडताळणी केलेली आहे. आता इथं ग्रामसेवकाची इथं सही शिक्का घ्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली तुम्हाला जो विस्तार अधिकारी पंचायत समिती यांचं तुम्हाला पण सही शिक्का वगैरे घ्यायचा आहे. आता इथं तुमचं नाव, राहणार, पोस्ट आणि पंचायत समिती जे असेल त्यांचं नाव. त्यानंतर इथं गट विकास अधिकारी पंचायत समितीचा शिक्का वगैरे. आता इथं अटी व शर्ती काय आहे, तर इथं अर्जदार यांच्या कुटुंबाचे उत्पन्न 1,20,000च्या आत असावे. ओके. त्यानंतर इथं 4 नंबरमध्ये दिलेला आहे की जिल्हा परिषद सेस अंतर्गत पिठाची चक्की या योजनेसाठी फक्त अपंग महिला यांनीच अर्ज करावा. जे अपंग महिला आहेत त्यांनीच अर्ज करावा. त्यानंतर ही पूर्ण माहिती तुम्ही पूर्णपणे या PDFची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकल. ही PDFची प्रिंट मारून तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि त्यासोबत इथं अर्जासोबत तुम्ही अर्जदार यांचा वयाचा दाखला किंवा TC Xerox द्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा उत्पन्न दाखला, राशन कार्ड झेरॉक्स, उत्पन्न दाखला असल्यास किंवा राशन कार्डचं झेरॉक्स. त्यानंतर अर्जदार शेतकरी आत्महत्याग्रस्त असल्यास, अपंग, विधवा, दारिद्र्य रेषेत असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र, आधार कार्डचे झेरॉक्स, बँक खात्याचं पुस्तक, त्यानंतर इलेक्ट्रिक बिल हे असे असेल तर हे तुम्ही इथे डॉक्युमेंट द्यायचे आहे. त्यानंतर इथं अर्जदाराची सही आणि नाव. आता इथं बालविकास प्रकल्प कार्यालय यांचे प्रमाणपत्र दिलेले आहे. तर इथं तुमचं नाव वगैरे, तालुका जे असेल ते तुम्ही इथं टाकून इथं स्वाक्षरी वगैरे करायची आहे. तर ही PDF तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या मित्रांनो. त्यानंतर जे बुलढाणा जिल्ह्यात तुमचे नातेवाईक कोणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुम्हाला, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे येणारे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला नक्कीच भेटून जातील. आणि या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.